शांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मनुष्याने त्याच्या शारीरिक आणि मानसिक बळावर विविध संशोधने केलेली आहेत. कशी आणि त्यामागे कोणती शक्ती आहे, ती कोण देते, हे आता आपण जाणून घेऊया एका विशिष्ट अलौकिक पारलौकिक संवादातून. अनंत भैयांचा जिज्ञासू प्रश्न आणि बापूजींचे बेहदच्या ज्ञानातून समर्पक स्पष्टीकरण, ज्याचे शीर्षक आहे आत्मबल. परमशांती म्हणत बापूजींचे स्वागत करून अनंतबाई प्रश्न विचारतात आत्मबल या विषयावर. ते म्हणतात, जसे आपली एकदा चर्चा झालेली होती की जे आत्मबल आहे हे आत्मबल युनिव्हर्समधील सर्वात मोठा शक्तीचा स्रोत आहे. म्हणजेच आत्म्यात इतकी प्रचंड शक्ती आहे की तो युनिव्हर्स देखील निर्माण करू शकतो. आपण आत्मबल या विषयावर विचारविनिमय करूया. मनुष्य आत्म्यातील आत्मबल कसे नष्ट झाले, आत्मबल कसे प्राप्त होते, ते कोण देऊ शकतो आणि आपण त्या आत्मबलाची अनुभूती कशी करू शकतो आणि खरोखरच आत्मबल काय आहे याविषयी बापूजी आपण आम्हाला ज्ञान प्रदान करावे. बापूजी म्हणतात, बघा, सर्वात पहिले मी सर्व आत्म्यांना हे सांगू इच्छितो की कित्येक प्रकारचे आत्मे मनुष्य अवतारात आलेले आहे. ठीक आहे, परंतु मनुष्य अवतारात सर्व आत्म्यांवर पाच तत्वांचे रबरी आवरण गुंडाळली गेलेली आहेत. सूक्ष्म शरीरावर अनेक जन्मांची आवरणं चढली गेलेली आहेत आणि त्यांच्या आत्म्यावर देखील कित्येक जन्मांचे आवरण चढलेले आहे. त्यामुळे आत्मा स्वतःच स्वतःला विसरलेला आहे. मी कोण आहे, मी कोठून आलेला आहे, मी का आलेलो आहे आणि मला कुठे जायचे आहे, आत्म्याला त्याचे ध्येयच माहीत नाही. म्हणून आत्म्याला पहिले आत्मस्वरूपाचे ज्ञान झाले पाहिजे. मी आत्मा आहे एवढे तर सर्वजण जाणतातच. आजकाल तर बघा, मुसलमान देखील रूह म्हणतात आणि ख्रिश्चन देखील सोल म्हणतात. ते सर्व आत्म्यांना जाणत आहेत ना. तसेच परमात्मा निराकाराला देखील ख्रिश्चन मुसलमान सर्व मानतात. आपल्या धर्मशास्त्रात निराकाराला ब्रह्म परमेश्वर म्हणतात ना. आपले हिंदू लोक निराकाराला देखील मानतात, ज्याला निराकार शिव देखील म्हणलेले आहे. ते ज्ञान आहे, परंतु या ज्ञानाचा प्रॅक्टिकल अनुभव म्हणजेच आत्मस्वरूपाचा प्रॅक्टिकल अनुभव कसा केला जाईल, तोपर्यंत आत्मस्वरूपाची अनुभूती होणार नाही, कारण की आत्म्याची एनर्जी आहे.
मी एक उदाहरण देऊन सांगू तो सांगतो की समजा एखादा आत्मा गॅलॅक्सीमधून आलेला आहे तर गॅलॅक्सीत किती सोलर सिस्टीम आहेत? जो आत्मा गॅलॅक्सीमधून आलेला आहे तेवढे सोलर सिस्टीम निर्माण करण्याची शक्ती त्यात आहे. तो आत्मा महाशिवाच्या श्रेणीचा आहे. तर कोणी आत्मा युनिव्हर्समधून आलेला आहे तर त्यात संपूर्ण युनिव्हर्स निर्माण करण्याची शक्ती आहे. कोणी आत्मा ग्रेट युनिव्हर्समधून आलेला आहे तर त्यात कित्येक युनिव्हर्स निर्माण करण्याची शक्ती आहे. परंतु आता सर्वजण मनुष्य बनलेले आहेत. ते स्वतःच स्वतःला विसरलेले आहेत. त्या आत्म्यांना पहिले तर स्वयंला जाणून घ्यावे लागेल. आत्मस्वरूपाची अनुभूती कशी येणार? आत्मा त्याच्या शक्तीने शरीराला संचलित करीत असतो. आत्मस्वरूपाची अनुभूती कशी करणार? आत्मा त्याच्या शक्तीने शरीराला संचलित करीत असतो हे तर सर्वांना माहीत आहेच. आत्मा शरीरातून निघून जातो त्यास आपण मृत्यू म्हणतो. आपण मृत्यूलोकात राहत आहोत. ही पाच तत्वांची दुनिया म्हणजेच मृत्यूलोक आहे आणि अमरलोक म्हणजे परमतत्वांची दुनिया. जेथे परमतत्व अस्तित्वात असतात तिथे जन्ममृत्यूचे चक्र नसते. अमरलोकात जन्ममृत्यू नसतो. परमशांती. श्रोत्यांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास आपण लाईक, शेअर आणि छान छान कमेंट्स करून आपण बापूजींच्या व्हिडिओमधून आत्मज्ञान प्राप्त करावे. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।